नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा काल नवीन वर्षाला सुरुवात झाली आणि मुंबईला पाणी आला, अवकाळी पाण्याने हजेरी पण लावली आणि त्याचा असर आपल्या इकडेही दिसू लागलेला आहे. तर बघा गहू आहे, पाहिजे असा काही फारसा दड पडलेला नाही आहे, पण वातावरणात थंडावा आहे आणि सूर्यप्रकाशही झकास नाही आहे, ढगाळ वातावरण आहे आणि या वातावरणाचा, या पाण्याचा आणि जर गारपीट आलं तर खूप नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो. तर वातावरणाचा फरक कसा पडणार आहे? आता आपला गहू आहे, आता फुटे अवस्थेत आहे, उमई धरणार, आता चाळीस बेचाळीस दिवसाचा आहे, आता पोटरीवर येणार, तर याला कालावधी जास्त लागणार, एक दोन दिवस जास्त, कारण की थंडी नाही आहे, वातावरण चेंज झालेलं आहे आणि खास करून हरभरा पिकावर आपल्याला याचा असर नक्की दिसणार आहे. म्हणजे कसा, आता हरभरा पीक ज्या शेतकऱ्यांचे घाटे अवस्थेत आहे, सत्तर पंच्याहत्तर दिवसाचा आहे, खूप घाटे आहे, त्या त्या पोझिशनमध्ये काही ना काही कालावधीमध्ये पाण्याची आवश्यकता असते, घाटांबरोबर असते. तर पाणी जर आला तर पाणी द्यावे नाही लागणार, जर गारपीट आलं तर नुकसान होऊ शकते. आणि ज्या शेतकऱ्यांचा हरभरा आता फुल अवस्थेत आहे, फुलधारणा आहे, पंचावन्न पन्नास पासष्ट सत्तर दिवसाचा आहे, खूप फुल आहे, तर त्या शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो जर पाणी आला तर. कारण की फुल अवस्था आहे, पाणी येऊ पाणी येतो, ह्या पाणी येतो कसा याच्यावर काही शाश्वती आहे नाही, कुठे जास्त कुठे कमी नाही का. तर पाण्यामुळे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो, याची वाढ होऊ शकते, हरभरा मरू शकतो, खूप नुकसान होऊ शकते शेतकरी मित्रांनो ह्या या अवस्थेत जर पाणी आला तर. शेतकरी मित्रांनो तर काळजी घ्या, जर पाणी आला, साधारण जरी पाणी आला, हरभरा जर फुलावस्थेत असला तर एक बुरशीनाशकाची फवारणी ताबडतोब देणे आवश्यक आहे. आणि तुम्ही झेप मारू शकता नंतर लगेच, या जर अवकाळी पाणी आला तर, आणि एक खताची द्रव खताची फवारणी. तर अशा रीतीने आपल्या पिकाचं संरक्षण करणे गरजेचे आहे. आणि गहू पिकालाही पाणी आला तर गहू पिकावरही बुरशी नाशकाची फवारणी करावी. तर आपल्या पिकाची काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. आता सगळं निसर्गाच्या हाती आहे, मी मागील व्हिडिओमध्येही सांगत होतो तुम्हाला नाही का, शेवट निसर्गाच्या हाती आहे. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.